फडणवीसांचा फोन व्यस्त लागल्यानं शरद पवारांचा थेट अजित पवारांना फोन. पुरंदर विमानतळ बाधित शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा. शेतकऱ्यांसह बैठक घेण्याची अजित पवारांना सूचना. सोलापूरच्या एमआयडीसीत लागलेल्या आगीत आठ जणांचा गुदमरून मृत्यू. मृतांमध्ये पाच पुरुष, दोन महिला आणि एका बालकाचा समावेश. चौकशीसाठी संपूर्ण यंत्रणा कामाला लावण्याच्या उपमुख्यमंत्री शिंदेंच्या सूचना. हैदराबादमधील चारमिनार जवळच्या इमारतीत अग्नितांडव. आगीत होरपळून सतरा जणांचा दुर्दैवी मृत्यू तर अनेक जण जखमी. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट. Beed च्या परळीत मारहाण झालेल्या तरुणाची खासदार बजरंग सोनवणेंनी घेतली भेट. तर आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करा, सुरेश धस यांची मागणी. न्याय मिळवण्यासाठी Beed परळी महामार्गावर रास्ता रोको. ऑपरेशन सिंदूर बाबत बाजू मांडण्यासाठीच्या शिष्टमंडळात शशी थरूर यांच्या समावेशानं वादंग. काँग्रेसची यादी डावलणं हे गलिच्छ राजकारण, काँग्रेसची टीका. तर राऊतांकडून इंडिया आघाडीला बहिष्काराचं आवाहन. भारतीय लष्कराचा ऑपरेशन सिंदूरचा आणखी एक व्हिडिओ जारी. दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणारे कॅम्प्स नेस्तनाबूत. तर भारत पाकिस्तानात शस्त्रसंधी सुरूच राहणार, भारतीय लष्कराची माहिती. सचिन वाझेला नोकरीत पुन्हा घेण्यात देशमुखांचा संबंध नव्हता. नरकातला स्वर्ग पुस्तकातून संजय राऊतांचा गौप्यस्फोट. वाझेसाठी एक वेगळी स्वतंत्र यंत्रणा रस घेत होती. राऊतांचा रोख कुणाकडे? अलमट्टी धरणाच्या उंचीचा वाद वाढला. कोल्हापूर सांगली मार्गावर अंकली नाक्यावर आंदोलन. आंदोलकांच्या गाड्या पोलिसांनी अडवल्या. गाड्या अडवल्यामुळे सतेज पाटील आणि पोलिसांमध्ये बाचाबाची. रायगडच्या पाली भुतिवली डॅममध्ये दोन तरुण बुडाले. पोहताना दोन तरुणांचा मृत्यू. मृतदेह बाहेर काढण्यात पोलिसांना यश. राज्यातल्या विविध भागात अवकाळी पावसाची हजेरी. Nashik, Nandurbar, रत्नागिरी, Wardha आणि Parbhani ला झोडपलं. शेतपिकाचं मोठं नुकसान.